मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलं जावं या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षभरापासून आंदोलन जे आहे ते सुरू होतं. Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वामध्ये आंदोलनाची ही लढाई सुरू होती. यातच ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण दिलं जावं त्यासाठी हैदराबाद गॅझेटचा दाखला जो आहे तो दिला गेला होता. त्यासाठी मोठं आंदोलन मुंबईमध्ये गेल्या महिन्यामध्ये झालं होतं. कधी नव्हे ते मुंबई, खास करून दक्षिण मुंबई बंद झाली होती. लाखो मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल झाला होता. मराठ्यांच्या या मागणीपुढे सरकारला सुद्धा झुकावं लागलं आणि मराठा बांधवांची मागणी सरकारनं मान्य केली. सरकारनं मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी एक समिती गठीत केली होती आणि त्या समितीच्या अभ्यासातून आणि हैदराबाद गॅझेटचा दाखला देत सरकारनं या संदर्भात एक GR काढला होता आणि हा GR मराठ्यांना सोपवत आरक्षणाची मागणी जी आहे ती पूर्ण केली होती. मराठा आरक्षणाबाबत सरकारनं Manoj Jarange Patil आणि मराठा बांधवांना हैदराबाद गॅझेटनुसार ओबीसीतून कुणबी प्रमाणपत्रासाठी GR दिला होता. या संदर्भात 2 सप्टेंबरला अध्यादेश जारी करण्यात आला होता. मात्र मराठा समाजाला दिलेला हा GR OBC आरक्षणावरती घाला घालणारा आहे. या GRमुळे ओबीसींचं आरक्षण संपलं असा आरोप लक्ष्मण हाके आणि इतर ओबीसी नेत्यांनी लावून धरला होता. यानंतर राज्यात अनेक ठिकाणी आंदोलनं पाहायला मिळाली होती. अनेक ओबीसी बांधवांनी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊलही या ठिकाणी उचललं होतं. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याचा अध्यादेश सरकारनं काढल्यानंतर आतापर्यंत 7 जणांनी आत्महत्या केल्याचं बोललं जातं. त्यामुळे ओबीसी बांधवांकडून या GRला आव्हान देणारी किंवा त्या विरोधात याचिका दाखल करण्यात आली होती. या GRला स्थगिती देण्याची मागणी या याचिकांमधून करण्यात आली होती. कुणबी सेना, महाराष्ट्र माळी समाज महासंघ, अहिर सुवर्णकार समाज संस्था, महाराष्ट्र नाभिक महामंडळ आणि सदानंद मंडलिक यांच्याकडून रीट याचिकांच्या माध्यमातून मराठा आरक्षणाबाबतच्या शासन निर्णयाला आव्हान देण्यात आलं होतं. GRला स्थगिती देण्याच्या याचिकांसोबतच मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासंदर्भात याआधीचे जे काही निर्णय होते त्यांना सुद्धा आव्हान यावेळी देण्यात आलं होतं. त्या संदर्भात याचिका कोर्टामध्ये दाखल करण्यात आल्या होत्या. सरकारच्या निर्णयामुळे ओबीसीमध्ये समाविष्ट असलेल्या प्रवर्गांना फटका बसणार असा दावा या याचिकांमधून करण्यात आला होता. हैदराबाद गॅझेटच्या अंमलबजावणीला मान्यता देणाऱ्या शासन निर्णयाविरोधात मुंबई उच्च न्यायालयामध्ये या याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. त्याच्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख केला गेला होता की 2 सप्टेंबरचा शासन निर्णय असंवैधानिक असून तो रद्द करण्याची मागणी याचिकाकर्त्यांनी आपल्या याचिकेमधून केली होती. पण दुसरीकडे सरकारच्या निर्णयाच्या समर्थनार्थ काही हस्तक्षेप याचिका देखील यावेळी करण्यात आल्या होत्या. या सर्व याचिकांवरती आज हायकोर्टामध्ये सुनावणी पार पडली. मात्र हायकोर्टाने कुणबी प्रमाणपत्राच्या GR वरील स्थगितीला नकार दिलाय. त्यामुळे आरक्षणाच्या लढ्यात मराठा बांधवांचा हा मोठा विजय असल्याचं मानलं जाते. मुंबई उच्च न्यायालयानं 2 सप्टेंबरच्या शासन निर्णयाला अंतरिम स्थगिती देण्यास नकार दिलाय. त्यामुळे राज्य सरकारला आणि मराठा बांधवांसाठी हा मोठा दिलासा मानला जातोय. त्यामुळे ओबीसी बांधवांकडून जी याचिका दाखल करण्यात आली होती, हैदराबाद गॅझेटनुसार दिलेल्या GRला स्थगिती देण्याची ही याचिका होती, त्या याचिकेचा निर्णय जो आहे तो फेटाळल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे अर्थात मराठा समाजासाठी हा मोठा विजय मानला जातोय.